स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई, मिरजेत 7 किलो गांजा केला जप्त, दोघांना अटक. मिरज शहरात गांजासारख्या अंमली पदार्थावर कारवाईची मागणी नागरिकांकडून सतत होत होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सुद्धा प्रशासनाला अंमली पदार्थावर कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मिरजेतील म्हैसाळ रोडवर दुचाकीवरून दोघे जण गांजा विक्री करण्यासाठी मिरजेत येत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून एका मोटरसायकलीवरून दोघेजण येत असल्याचे निदर्शनास येताच त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या मोटरसायकलीवर असलेल्या गोणीत तब्बल 7 किलो 175 ग्रॅम वजनाचा सुमारे 3,15,250 रुपयांचा गांजा स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी हस्तगत केला. तर मोटरसायकलीवरील सोहेल लालूखान पठाण आणि हुसेन बादशाह सय्यद, दोघेही राहणार कैकाडी गल्ली, मिरज असे दोघांना ताब्यात घेतले. सदरचा गांजा हा मिरज शहरात जादा दराने विक्री करण्याच्या उद्देशाने आणल्याची त्यांनी पोलिसांना माहिती दिली. तर गांजा आणि मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजय कुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, उपनिरीक्षक कुमार पाटील, उपनिरीक्षक महादेव पवार, अमोल ऐदाळे, अतुल माने, आमसिद्ध खोत, रणजित जाधव, सुशील मस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, रोहन गस्ते यांच्या पथकाने केली आहे.